नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स. मालवणमध्ये छत्रपतींचा पुतळा बनवण्याचं काम ठाण्यातील कंत्राटदाराकडे, खासदार सुप्रियाताई सुळेंचा गंभीर आरोप. मुख्यमंत्र्यांवर टीका करणाऱ्या विजय वडेट्टीवार यांनी माफी मागावी, मनीषा कायंदेंनी विरोधी पक्षनेत्याला फटकारलं. गणेश उत्सव सर्वांनी शांततेत आणि मोठ्या आनंदाने साजरा करा, मंत्री चंद्रकांत पाटील यांचे आवाहन. साखर कारखानदारी आणि ऊस उत्पादक क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञान आणण्यासाठी संस्थांनी कामं करावी, विखे पाटील यांचे प्रतिपादन. गणेश उत्सव पूर्वी मुंबई गोवा महामार्ग खड्डेमुक्त होणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मोठे वक्तव्य. लाडकी बहीण योजनेसाठी आदिवासीचे बजेट वापरले, प्रकाश आंबेडकर यांचा महायुती सरकारवर गंभीर आरोप. विधानसभेला खर्चाची मर्यादा 40 लाख रुपये. 30 ऑगस्टला अंतिम होणार मतदार यादी. प्रारूप यादीवर 41,894 हरकती. मालवणमध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेवरून मनोज जरांगे पाटील संतापले. शिवरायांच्या पुतळ्याचे काम करणाऱ्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, जरांगे पाटील यांचे वक्तव्य. लाडक्या बहिणीला 31 ऑगस्ट पासून दुसरा हप्ता वितरित होणार, मंत्री आदित्य तटकरे यांची घोषणा. राज्यातील सर्व शाळेत CCTV प्रमाणे पॅनिक बटन बसवले जाणार, शिक्षण मंत्र्यांनी दिली महत्त्वपूर्ण माहिती.